किरण, एक साधा गावकरी तरुण, शहरात नोकरीसाठी येतो आणि वैशालीच्या घरी कामाला लागतो. एका पावसाळी संध्याकाळी घडलेला गैरसमज त्यांच्या नात्याला नवं वळण देतो. वैशालीचा दयाळूपणा आणि किरणची प्रामाणिकता एक अनोखं बंधन निर्माण करते. ही हृदयस्पर्शी प्रेमकथा आणि त्या संध्याकाळीचे रहस्य जाणून घ्या. किरण 18व्या वर्षीचा गावातला तरुण, आपल्या घराच्या हलाखीच्या परिस्थितीमुळे शहरात नोकरीसाठी आला होता. त्याच्या आईवडिलांचं दुखणं आणि घराचा खर्च यामुळे त्याला गाव सोडावं लागलं. त्याला वैशाली आणि तिचे पती निलेश यांच्या आलिशान बंगल्यात नोकर म्हणून काम मिळालं. वैशाली 40शीतली, पण तिचं हसणं आणि दयाळू स्वभाव किरणच्या मनाला भिडला. तिच्या बोलण्यात एक आपुलकी होती, जी किरणला गावातल्या त्याच्या आईची आठवण करून द्यायची. निलेश मात्र काहीसे रागीट आणि कामात व्यग्र. त्यांचं लग्न होऊन 10 वर्ष झाली होती, पण त्यांना मुलंबाळं नव्हती. किरणला बंगल्यात साफसफाई, स्वयंपाकात मदत आणि बाहेरची छोटी मोठी कामं करावी लागायची. एका पावसाळी संध्याकाळी आकाशात काळे ढग जमले होते आणि धोधो पाऊस कोसळत होता. किरण भिजत भिजत बंगल्यात परतला, हातात वैशालीनी मागितलेलं सामान घेऊन. तो थेट वैशालीच्या खोलीकडे गेला सामान ठेवायला. खोलीत अंधार होता आणि पावसाच्या सरीमुळे फारसं काही दिसत नव्हतं. अचानक त्याचा पाय ओला फरशीवर घसरला आणि तो वैशालीच्या जवळ पडला. वैशाली, जी तेव्हा खिडकीजवळ उभी होती, हसत म्हणाली, "अरे किरण, जरा जपून, पावसात भिजलास का?" किरण लाजला आणि घाबरत म्हणाला, "मॅडम, मला माफ करा, माझा पाय घसरला." तेवढ्यात निलेश खोलीत आले. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. "हे काय चाललंय?" त्यांनी कडाडून विचारलं. किरणच्या छातीत धडकी भरली. त्याला वाटलं आता नोकरी गेली. वैशालीने पटकन मध्यस्थी केली. "निलेश, हा गैरसमज आहे. किरण फक्त सामान ठेवायला आलाय. पावसामुळे त्याचा पाय घसरला," ती शांतपणे म्हणाली. निलेशचा राग कमी झाला, पण ते किरणकडे संशयाने बघत राहिले. किरणने डोकं खाली घातलं आणि माफी मागितली. वैशालीने त्याला आधार दिला. "किरण, तू काही चूक केली नाहीस. जा, कपडे बदल आणि चहा घे." किरणच्या मनात वैशालीच्या दयाळूपणाची कदर निर्माण झाली. त्या रात्री वीज गेली आणि पाऊस आभाळ फोडून कोसळत होता. निलेश ऑफिसच्या कामासाठी बाहेरगावी अडकले होते. बंगल्यात फक्त किरण आणि वैशाली होते. वैशालीने स्वयंपाकघरात जाऊन चहा बनवला आणि किरणला बोलावलं. "किरण, इथे बस. पावसात भिजलास, थंडी वाजत असेल," ती हसत म्हणाली. किरण लाजत टेबलाजवळ बसला आणि दोघं गप्पा मारू लागले. चहा पिता पिता वैशालीने किरणला विचारलं, "किरण, तुझं स्वप्न काय आहे?" किरणने डोकं खाली घालून सांगितलं, "मॅडम, माझ्या आईवडिलांचं दुखणं बरं करायचं, त्यांना सुखी बघायचं." वैशालीच्या डोळ्यात कौतुक दिसलं. ती म्हणाली, "तुझं मन खूप मोठं आहे किरण. मला माझ्या गावातल्या साध्या दिवसांची आठवण येते. तिथे सगळं किती निरागस होतं." त्या रात्री पावसाच्या सरींच्या आवाजात त्यांच्यात एक मैत्रीचं नातं जन्मलं. किरणला वैशालीच्या बोलण्यात आपल्या आईसारखी माया जाणवली आणि वैशालीला किरणच्या प्रामाणिकपणात तिच्या लहान भावेची आठवण आली.
दुसऱ्या दिवशी सकाळी पाऊस थांबला होता, पण आकाश अजून ढगाळ होतं.
किरण नेहमीप्रमाणे बंगल्यातली कामं करत होता. त्याला वैशालीच्या खोलीत एक जुनी डायरी सापडली. त्याने ती उघडली तेव्हा त्यात वैशालीच्या गावातल्या आठवणी आणि कविता लिहिलेल्या दिसल्या. त्याने डायरी परत ठेवली, पण मनात विचार आला की वैशाली मॅडमच्या मनात किती साधेपणा आहे. संध्याकाळी वैशालीने त्याला ती डायरी दाखवली आणि म्हणाली, किरण, ही माझ्या लहानपणीच्या आठवणी आहेत. तू वाचलीस का? किरण लाजला आणि म्हणाला, मॅडम, मी फक्त पान उलटलं. तुमच्या कविता खूप सुंदर आहेत. वैशाली हसली. कधीकधी मनातलं कागदावर उतरतं. किरणने हिंमत करून एक छोटीशी कविता लिहिली. पावसात भिजलं मन, पण तुमच्या मायेने मिळाला आधार. त्याने लाजत ती चिठ्ठी वैशालीच्या हातात दिली. वैशालीने ती वाचली आणि तिचे डोळे पाणवले. किरण, तू मला माझ्या लहान भावाची आठवण करून दिलीस, ती म्हणाली. निलेश घरी परतले तेव्हा वैशालीने त्यांना सगळं सांगितलं. निलेशने किरणचं कौतुक केलं. किरण, तू आमचा मुलगाच आहेस. तुझ्या प्रामाणिकपणाने आमचं मन जिंकलं. किरणच्या मनात एक वेगळीच उमेद निर्माण झाली. तो आता बंगल्यात काम करताना जास्त मन लावून करायचा. वैशाली त्याला मुलासारखं जपायची. ती त्याला आपल्या गावातल्या गोष्टी सांगायची. कसं ती लहानपणी पावसात भिजायची, शेतात धावायची. किरण तिच्या गोष्टी ऐकून हसायचा आणि म्हणायचा, मॅडम, तुम्ही तर अजूनही त्या गावातल्या मुलीसारखे आहात. वैशाली हसून म्हणायची, आणि तू माझ्या भावासारखा आहेस किरण. काही महिन्यांनी किरणला त्याच्या गावातून फोन आला. त्याच्या आईचं दुखणं वाढलं होतं. त्याला गावी जावं लागणार होतं. वैशालीने त्याला सुट्टी दिली आणि म्हणाली, किरण, तुझ्या आईची काळजी घे. गरज पडली तर मला सांग. किरणने डोकं खाली घालून मान डोलावली. गावात गेल्यावर त्याला कळलं की त्याच्या आईला औषधांसाठी खूप पैसे लागणार होते. त्याने वैशालीला फोन केला आणि सगळं सांगितलं. वैशालीने लगेच निलेशशी बोलून किरणच्या आईच्या उपचारांसाठी पैसे पाठवले. किरणच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, मॅडम, तुम्ही माझ्यासाठी इतकं का करता? वैशाली हसली. किरण, तू माझा भाऊ आहेस. कुटुंब एकमेकांसाठीच असतं. गावात किरणची भेट दीपालीशी झाली. दीपाली गावातली एक साधी मुलगी, जी शाळेत मुलांना शिकवायची. तिच्या साध्या स्वभावाने आणि हसण्याने किरणचं मन जिंकलं. दीपाली आणि किरण गावातल्या पावसाळी रात्री एकत्र बसून गप्पा मारायचे. दीपालीला किरणच्या शहरातल्या गोष्टी ऐकायला आवडायच्या. ती म्हणायची, किरण, तुझ्या मॅडम खूप चांगल्या आहेत. त्यांच्यासारखं मन फार कमी लोकांकडे असतं. किरण हसत म्हणायचा, हो मॅडम, मॅडम माझ्यासाठी आईसारख्या आहेत. दीपाली आणि किरण यांच्यात हळूहळू प्रेम फुलू लागलं. पण किरणला काळजी होती की त्याच्या गरीब परिस्थितीमुळे दीपालीचे घरचे लग्नाला तयार होतील का? किरण परत शहरात आला तेव्हा त्याने वैशाली आणि निलेशला दीपालीबद्दल सांगितलं.
वैशालीने हसत विचारलं, किरण, ती मुलगी तुझ्यासारखीच प्रामाणिक आहे ना? किरण लाजला आणि म्हणाला, हो मॅडम, ती खूप चांगली आहे. निलेशने किरणला खांद्यावर थाप मारली आणि म्हणाले, मग आम्ही तुझ्या लग्नाची तयारी करूया. वैशालीने दीपालीच्या घरच्यांशी बोलायचं ठरवलं. ती आणि निलेश गावात गेले आणि दीपालीच्या घरच्यांना भेटले. वैशालीच्या दयाळू बोलण्याने आणि निलेशच्या आधाराने दीपालीचे घरचे लग्नाला तयार झाले.
किरण आणि दीपालीचं लग्न गावात थाटामाटात झालं. वैशाली आणि निलेशने आईवडिलांसारखी सगळी जबाबदारी घेतली. वैशालीने दीपालीला आपल्या हाताने साडी नेसवली आणि म्हणाली, दीपाली, आजपासून तू माझी सखी आहेस. किरणच्या आईवडिलांचे डोळे आनंदाने पाणावले. त्यांनी वैशाली आणि निलेशचे आभार मानले. लग्नानंतर किरण आणि दीपाली बंगल्यात परतले. आता ते नोकर म्हणून नाही, तर कुटुंबाचा हिस्सा म्हणून राहायला लागले. वैशालीने दीपालीला बंगल्यातली छोटी मोठी कामं शिकवली आणि किरण नेहमीप्रमाणे मन लावून काम करायचा. एका पावसाळी संध्याकाळी जेव्हा सगळे एकत्र बसले होते, वैशालीने तिची जुनी डायरी उघडली आणि एक कविता वाचली. पावसात भिजतं मन, पण प्रेमानं मिळतं आधार. किरण आणि दीपालीने हसत टाळ्या वाजवल्या. निलेश म्हणाले, वैशाली, तुझ्या दयेने आमचं घर खरं कुटुंब झालं. किरणने वैशालीकडे बघत मनातल्या मनात विचार केला की त्या पावसाळी संध्याकाळी घडलेल्या गैरसमजाने त्याला खरं कुटुंब दिलं. वैशालीचं दयाळू मन आणि किरणचा प्रामाणिकपणा यांनी एक अनोखं बंधन निर्माण केलं, जे आयुष्यभर टिकलं. आज किरण आणि दीपाली बंगल्यात आनंदाने राहतात. किरणच्या आईवडिलांचं दुखणं बरं झालं आणि त्यांना सुखी बघून किरणला समाधान वाटतं. वैशाली आणि निलेशांचं घर आता फक्त बंगला नाही, तर प्रेम आणि विश्वासाचं मंदिर आहे. त्या पावसाळी संध्याकाळी जन्मलेलं बंधन प्रत्येकाच्या मनात कायम राहिलं. काही वर्षांनी किरण आणि दीपालीला एक गोंडस मुलगी झाली. त्यांनी तिचं नाव ठेवलं वैशाली. वैशाली मॅडमच्या सन्मानार्थ हे नाव ठेवलं गेलं. वैशालीने त्या छोट्या वैशालीला पाहिलं तेव्हा तिचे डोळे पाणावले. ती म्हणाली, किरण, दीपाली, तुम्ही मला आज खरी बहीण बनवलात. निलेशने हसत छोट्या वैशालीला उचललं आणि म्हणाले, ही आमची लाडकी आहे. बंगल्यात आता हसणं, खेळणं आणि आनंदाने भरलेलं वातावरण होतं. किरण आणि दीपालीने आपल्या मुलीला प्रामाणिकपणा आणि दयाळूपणाची शिकवण दिली, ज्याची सुरुवात त्या पावसाळी संध्याकाळी झाली होती. एका पावसाळी रात्री जेव्हा सगळे बंगल्यात एकत्र बसले होते, किरणने आपल्या मुलीला ती पावसाळी संध्याकाळची गोष्ट सांगितली. वैशाली, त्या पावसात मला फक्त नोकरीच नाही, तर खरं कुटुंब मिळालं, तो म्हणाला. छोटी वैशाली डोळे मोठे करून ऐकत होती. दीपाली हसली आणि म्हणाली, आणि त्या कुटुंबाने मला तुझ्यासारखा जोडीदार दिला. वैशाली मॅडमने सगळ्यांकडे बघत हसत सांगितलं, पाऊस फक्त भिजवत नाही, तो मनांना जोडतो. त्या रात्री पावसाचा संदेश सगळ्यांच्या मनात रुजला.
प्रेम, विश्वास आणि दयाळूपणा यांनी आयुष्य सुंदर होतं. दयाळूपणा आणि प्रामाणिकपणा यांनी कोणतंही नातं सुंदर आणि घट्ट होतं आणि खरं मन आणि विश्वास यामुळे आयुष्यात खऱ्या कुटुंबाची साथ मिळते. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. चॅनलवरून पुढील अपडेट्स सर्वात आधी तुम्हाला मिळतील. धन्यवाद.